और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ही जनजागृती अभियान आहे. आपल्याला माहीत असेल की रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात मागील 5 वर्षात सर्वात जास्त आंदोलन काँग्रेस पक्षाने केलेत. त्यामध्ये डांबर खाते कोण, सिमेंटदान आंदोलन आणि विशेष म्हणजे यावर्षी मेमध्ये म्हणजे पावसाळा चालू व्हायच्या पहिलेच आम्ही आंदोलनाला बसलो होतो की पावसाळ्यामध्ये गणेशोत्सवाचे सण येणार आहेत, नवरात्र येणार आहे, दिवाळी येणार आहे, त्यामुळे पावसाळ्याच्या पहिले खड्डे भरा. पण तसं काही झालं नाही आणि जी वर्षानुवर्ष अवस्था आहे त्यापेक्षा वाईट अवस्था या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जी सरकार आहे, मी महानगरपालिकेला दोषच देत नाही, कारण की जे काही तिकडचे अधिकारी आहे ते महायुती सरकारच्या इशाऱ्यावर काम करत आहात. तर जी अवस्था आज उल्हासनगर एवढी वाईट आहे अशी अवस्था कधीच नव्हती. म्हणून शेवटी आज आम्ही आंदोलन न करता आता आम्हाला समजलंय की हे जोपर्यंत ही सरकार आहे, जोपर्यंत महानगरपालिकेत हीच लोकांची सत्ता आहे, इथे काय बदल होणार नाही. पण किमान आम्ही एवढं तर करू शकतो की नागरिकांना सतर्क करू शकतो की बाबा इथे खड्डे, म्हणून आम्ही आज सुरुवात या सेंट्रल हॉस्पिटलच्या रोडवर चालू केली आहे. इथे आम्ही खड्डे मार्किंग करत आहे, जेणेकरून रात्री दिवसा मार्कर घेऊन की लोकांना खड्डे दिसतील, कोणी पडणार नाही. आपल्याला माहीत असेल 4 महिना पहिले इकडचे डॉक्टर इकडच्या रस्त्यावरच खड्ड्यावर पडून वारले होते. आणि इथे टाउन हॉल आहे, आमदारांचं एवढं मोठं कार्यालय आहे, तरी या रस्त्याची एवढी वाईट अवस्था आहे. ही परिस्थिती अख्ख्या शहरात आहे. ते जनजागृती आम्ही करत आहे की enter at your own risk, तुम्ही आपल्या जबाबदारीवर या शहरात उतरा, तुमचं काही झालं बरं वाईट ते यासाठी महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. म्हणून स्वतःची काळजी स्वतः करा, स्वतःची गाड्यांची काळजी स्वतः करा. त्यासाठी लोकांना जागरूक करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.